अहमदनगर जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने राज्यस्तरीय सब ज्युनियर मुलींच्या फुटबॉल स्पर्धेसाठी अहमदनगर जिल्ह्याचा संघ निवडण्यात आला. नुकतीच जिल्हा निवड चाचणी स्पर्धा भुईकोट किल्ला मैदान येथे पार पडली. या निवड चाचणीतून खेळाडूंची जिल्ह्याच्या संघात निवड करण्यात आली असून वेस्टर्न India फुटबॉल असोसिएशनच्या वतीने जळगावमध्ये होणाऱ्या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील मुलींचा संघ रवाना झाला. जिल्ह्याच्या संघात तनिष्का पाटील, अमृता सातपुते, आर्या महातेकर, स्वरा हिंगे, रिदा शेख, नंदिनी होळकर, पायल शिंदे, ऋतुजा गर्जे, जिज्ञासा दळवी, विद्या बडे, वंशिका संघराजका, शेहझीन शेख, भाग्यश्री उबाळे, स्वरा गंभीरे, आराध्या लांडे, एंजल वनारसे, अक्षरा गर्जे, सिया अडसूर या खेळाडूंचा समावेश आहे. अहमदनगर जिल्ह्याचा चार मार्च रोजी पहिला सामना यवतमाळ विरुद्ध रंगणार आहे. जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया, वरिष्ठ उपाध्यक्ष मनोज वाळवेकर, सचिव रोनप लेस फर्नांडिस, रिशपाल सिंग परमार, जोगसिंग मिन्हास यांनी संघाला स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
चार डिफेन्स असतात, दोन मिड आणि चार फॉरवर्ड असतात. माहिती आहे ना? तर तुम्हाला आम्ही खेळू, कसं खेळायचं तुम्हाला सांगू आता इन प्लेईंग. कसं असतं, जेव्हा तुम्ही खेळताय तुम्ही
बताती रहा.
बस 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 बॉल.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.